जेव्हा मी प्रवास करते किंवा माझं खाणं पिणं वेळेवर आणि व्यवस्थित नसतं किंवा मी तणावात असते, यापैकी काहीही झालं तरी माझा eczema वाढतो. यामुळे मला फार त्रास होतो, मला प्रचंड वेदना होतात. इतकंच नाही तर मी अस्वस्थ देखील होते. मला काय होतंय याबद्दल लवकरच मी सविस्तर सांगेन, असं म्हणते अभिनेत्री bhumi pednekar. तिच्या इंस्टाग्रामवरून याबद्दल तिने माहिती दिलेली आहे. त्यानंतर तिच्या आजाराची चर्चा सुरू झाली. तिला नेमकं काय होतंय आणि eczema म्हणजे नेमकं काय, हा आजार कशाशी संबंधित आहे, हे होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत आणि हा होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी, या सगळ्या प्रश्नांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते. स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे the kiran show. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे eczema काय आहे, तर eczema हा त्वचेशी संबंधित एक आजार आहे, ज्यामध्ये आपली त्वचा ही अतिशय कोरडी होते आणि त्वचेवर खाज यायला लागते. यामध्ये काही डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की eczemaचं कारण अनुवंशिकता देखील असू शकतं, म्हणजे तुमच्या कुटुंबात कुणाला तरी तो असू शकतो, त्यानंतरच तो तुम्हाला होऊ शकतो. आई वडील, आजोबा किंवा आजी यांच्यापैकी कोणालाही तो जर आजार असेल तर अनुवंशिकरित्या तो तुमच्यापर्यंत येऊ शकतो. eczema होण्यामागे शरीरातील एखादी कमतरताही असू शकते, असं देखील डॉक्टरांचं म्हणणं आहे. eczemaची लक्षणं नेमकी काय आहेत, तर त्वचेला खाज येणं आणि त्वचा अत्यंत कोरडी होणं ही लक्षणं सर्वसामान्य आहेत. त्वचेवर लालसर चट्टे किंवा पुरळ देखील येऊ शकते. काही वेळा त्वचेला फोडही येऊ शकतात आणि काही वेळा गंभीर प्रकरणांमध्ये त्वचेला भेगा देखील पडू शकतात. आता यातही काही प्रकार आहेत, ते कोणते ते आपण पाहूयात. Atopic dermatitis, contact dermatitis, dyshidrotic eczema, neurodermatitis, nummular eczema आणि सेबोफरिक डर्मॅटिटिस असे याचे एकूण प्रकार आहेत. eczemaला मराठीमध्ये इसब असं म्हटलं जातं. आता यापासून बचाव करण्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, तर डर्मॅटोलॉजिस्ट डॉक्टर सम्राट गुटे यांच्या सांगण्यानुसार eczemaचे काही प्रकार अनुवंशिकरित्या असू शकतात. तुम्हाला eczema झाल्यावर तुमची जिथे कोरडी त्वचा पडलेली आहे त्या जागेवर तेल किंवा डॉक्टरांना विचारून त्यांचा सल्ला घेऊनच तुमच्या त्वचेसाठी जे मॉइश्चरायझर योग्य आहे ते तुम्ही सातत्यानं रोज आंघोळीनंतर वापरलं पाहिजे. ज्या साबणापासून तुमची त्वचा आणखी कोरडी होऊ लागते ते साबण तुम्ही वापरणं टाळलं पाहिजे. त्यासोबतच तुम्ही वेळेवर झोपलं पाहिजे, जंक फूड टाळा, सकस आहार घ्या आणि भरपूर पाणी प्या, असं देखील सम्राट गुठे हे सांगतात. तुम्हाला अशा प्रकारे कोणत्या विषयावर आणखी माहिती जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया मात्र द्यायला विसरू नका. धन्यवाद.